राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये 63,000 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली असून आता साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. सविस्तर अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. पहिलंच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार अग्रिम पीक विमा. जिल्हास्तरीय समितीने दिली पीक विमा कंपनीला मंजुरी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिलंच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला आता मंजुरी दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यामध्ये बीड देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील 6,59,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा आता 5 लाख रुपयापर्यंत, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर विचार केला तर आता किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पूर्वी 3 लाख रुपयापर्यंत होती. विनातारण शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं, त्याची मर्यादा आता 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली असून शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न अर्थसंकल्पामध्ये करण्यात आला आहे. पीएम किसान सन्मान निधीसाठी 63,000 कोटी रुपयांची तरतूद, शेतकऱ्यांच्या 6,000 रुपयांचा प्रश्न मार्गी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेकरिता अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद करण्यात आली असून तब्बल 63,000 कोटी रुपयांची तरतूद ही करण्यात आली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या 6,000 रुपयांचा प्रश्न हा मार्गी लागला आहे. त्यानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख देखील जाहीर झाली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता केव्हा हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे सविस्तर अशी अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. कर्जमुक्तीची 25,000वर शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर महायुती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आता राज्यातील अनेक शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. तसेच खानदेशामध्ये सुमारे 25,000 शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा असल्याचे चित्र आहे. बोगस पीक विमा प्रकरणी गुन्हे दाखल करावेत, भारतीय किसान संघाचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील पीक विमा बोगसरित्या भरल्याप्रकरणी दोषींवर तातडीने गुन्हे दाखल करावेत, अन्यथा न्यायालयामार्फत गुन्हा नोंद करावा लागेल असा इशारा भारतीय किसान संघाने जिल्हा प्रशासनाला दिला आहे.
अखेर हमीभाव केंद्रांना मुदतवाढ, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आधारभूत खरेदी केंद्रांची 31 जानेवारी रोजी मुदत संपणार असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंताही वाढली होती. दरम्यान केंद्र सरकारने 6 फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली असल्यामुळे सध्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मोठी बातमी, नांदेडमधील अतिवृष्टीग्रस्तांना भरपाईचे वितरण सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. त्याचनुसार आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2024 या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या 7,83,915 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासनाने 812 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. मागणी पाठोपाठ केळीचे दरही वाढले, क्विंटलचा भाव 1900 ते 2100 रुपयापर्यंत. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागणी पाठोपाठ केळीचे दरही सध्या तेजीमध्ये आहेत. सद्यस्थितीमध्ये केळीला प्रति क्विंटल 1900 ते 2100 रुपयापर्यंत दर बाजारामध्ये मिळत असल्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. जून 2024 मध्ये हा दर केवळ 800 रुपये होता. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे 14 कोटी रुपये पडून, दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टींचे अनुदान. एकंदरीत जर विचार केला तर मागील 2 वर्षांमध्ये शासनाने नैसर्गिक आपत्तीपोटी जाहीर केलेले अनुदान शेतकऱ्यांना वितरित झाले आहे. तर अजूनही अलीकडच्या काळातील नुकसानीची भरपाई वाटप केली जात आहे. दरम्यान आधार अपडेट नसणे, केवायसी प्रक्रिया केलेली नसणे अशा काही कारणांमुळे धाराशिव तालुक्यातील 14,000हून अधिक शेतकऱ्यांचे अनुदान त्यांना वितरित झाले नाही. ही रक्कम तब्बल 14 कोटींच्या घरात आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा होणार आहे. कापसाला 12,000 रुपयांचा दर द्या, शासकीय खरेदीची मुदतवाढ करा, संयुक्त किसान मोर्चेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सध्या जर विचार केला तर आता तुरीला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव देऊन शासकीय खरेदी 30 जूनपर्यंत ठेवावी, तसेच कापूस खरेदीला 31 मे पर्यंत वाढ देऊन 12,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव द्यावा, असे निवेदन संयुक्त किसान मोर्चेने मुख्यमंत्र्यांना पाठवले आहे. कापसावर संक्रांत, उत्पादन खर्चही निघाला नाही, शेतकऱ्यांची वाढली चिंता. सध्या जर पाहायला गेलं तर देशासह आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये रुई आणि सरकीला मागणी नाही. दरवर्षी मकर संक्रांत सण झाल्यानंतर कापसाची दरवाढ होते. यंदा मात्र कापसाला उठाव नाही. दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये शेतकऱ्यांचा कापूस हा घरातच असल्यामुळे जिनिंग उद्योगाला याचा थेट फटका आहे. दरम्यान सीसीआय व खासगी बाजारामध्ये सारखाच भाव मिळत असल्यामुळे सीसीआय केंद्रावरची गर्दी आता कमी होताना दिसत आहे.
लाडक्या बहिणींना धास्ते, केवळ 6 लाडक्या बहिणींनी नाकारला योजनेचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. त्यामुळे अनेक महिला निकषामध्ये न बसल्याने त्यांना योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. दरम्यान आतापर्यंत वर्धा जिल्ह्यातील केवळ 6 महिलांनी स्वतः पुढाकार घेत महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडे योजनेचा लाभ नाकारत असल्याचा अर्ज दाखल केला आहे. वीज बिल शून्य, 5 वर्षे मोटार पंपाचे बिल निरंक, दर 3 महिन्यांनी होणार बिल माफी. सध्या जर विचार केला तर बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा केला जात आहे. पुढील 5 वर्षापर्यंत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना शून्य वीज बिल पाठवले जाणार आहे. त्याची अंमलबजावणी देखील सुरू असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. ठिबक अनुदानाची वाट पाहून थकले डोळे, वणीतील 823 शेतकरी प्रतीक्षेमध्ये, 1.5 कोटींची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर पाण्याची बचत करून अल्प पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन वाढावे या हेतूने ठिबक सिंचन योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र वणी तालुक्यातील 823 शेतकऱ्यांचे ठिबकचे अनुदान रखडले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा आहे. तब्बल 1.5 कोटींची या ठिकाणी गरज आहे. सांगलीतील 17,000 शेतकरी अतिवृष्टी भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. मात्र आता सांगली जिल्ह्यातील 17,000 शेतकरी हे अतिवृष्टी भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ अतिवृष्टीची रक्कम ही जमा करावी अशी मागणी सध्या केली जात आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 5 वर्षासाठी विशेष योजना जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर देशातील कापूस उत्पादक सध्या कमी उत्पादकता आणि कमी भाव यामुळे अडचणीमध्ये आले आहेत. देशातील कापूस उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्राने 5 वर्षासाठी कापूस उत्पादकता मिशनची घोषणा केली असल्यामुळे आता लवकरच राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 17,317 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 1400 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2500 रुपयांचा आणि सरासरी दर हा 2050 रुपयांचा मिळाला आहे. ॲग्रीस्टॅकवर कळणार शेतकऱ्यांची कुंडली, 5 लाख खातेदार कागदपत्रांचा त्रास वाचणार. सध्या जर विचार केला तर आता सांगली जिल्ह्यामध्ये सुमारे 5 लाख खातेदार आहेत. 26 जानेवारीपासून प्रत्यक्ष नोंदणीला सुरुवात झाली आहे. ॲग्रीस्टॅकवर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची कुंडलीच करणार असल्याचे पाहायला मिळत आहे. विविध शासकीय योजनांच्या लाभासह कर्ज मिळण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटकनाशक कंपन्यांवर कारवाई करू, कृषी मंत्र्यांचा इशारा. जर पाहायला गेलं तर कृषी मंत्र्यांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनांबद्दल कठोर भूमिका घेतली आहे. तसेच बोगस आणि बनावट प्रकरणाला आळा घालण्यासाठी कामामध्ये पारदर्शकता आणण्याची भूमिका देखील जाहीर केली असून आता लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटकनाशक कंपन्यांवर कारवाई होणार आहे.
मोठी बातमी, पीएम किसानसाठी अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद. सध्या जर विचार केला तर आता पीएम किसान योजनेचा आगामी म्हणजेच 19 हप्ता हा 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.